नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ व काम यावर आधारित एक्झाम्पल पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक 2 बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक 3 आणि 4 पाहणार आहोत. या टॉपिकमध्ये आपण सर्व एक्झाम्पल हे प्रकारानुसार घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर आजचा जो प्रकार आहे, तर या प्रकारामध्ये कशा पद्धतीचे एक्झाम्पल येणार आहे ते पाहू पहिले. तर प्रकार क्रमांक 3 पहा, दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस. आता या प्रकारामध्ये तुम्हाला दोन व्यक्ती असणार आहेत आणि काम एकच असणार आहे. तर दोन्ही पण व्यक्ती वेगवेगळे दिवस काम करतात, वेगवेगळ्या दिवसात काम पूर्ण करतात. तर अशा वेळेस त्या दोन्ही व्यक्ती एकत्र येऊन जर त्यांनी काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण करतील, अशा पद्धतीचे क्वेश्चन या प्रकारामध्ये बनत असतात. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये तुम्हाला काय विचारणार आहे, दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस तुम्हाला यामध्ये विचारले जाणार आहेत. तर त्याचं उत्तर कसं काढायचं तुम्हाला इथे, दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस बरोबर एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये एक्स अधिक वाय. आता एक्स वाय काय असणार इथे, आता या उदाहरणामध्ये हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये जी उदाहरणं असणार आहेत तर त्या उदाहरणामध्ये दोन व्यक्ती असणार आहेत. तर पहिल्या व्यक्तीला ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस म्हणजे त्याला एक्स म्हणायचं, आणि जो दुसरा व्यक्ती आहे त्याला ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस म्हणजे काय समजायचे, वाय समजायचे. ठीक आहे, सरळ सरळ या पद्धतीने तुम्हाला असं समजायचे. आणि नंतर अंशामध्ये एक्स आणि वायचा गुणाकार करायचा आणि छेदामध्ये त्यांची बेरीज करायची, आणि नंतर जे कॅल्क्युलेशन बनत आहेत ते कॅल्क्युलेशन तुम्हाला पूर्ण करायचे, आणि शेवटी तुम्हाला त्या दोघांनी एकत्रितरित्या काम केल्यानंतर त्यांना किती दिवस लागतात ते काम पूर्ण करण्यासाठी याचे उत्तर तुम्हाला सहजरित्या मिळून जाते. आता यासाठी आपण दोन एक्झाम्पल घेणार आहोत आणि लगेच तुम्हाला हा प्रकार समजून जाईल. तर पाहूया एक्झाम्पल नंबर 1. आता पहा प्रश्न क्रमांक 1, संदीप हा एक काम 10 दिवसात पूर्ण करतो आणि तेच काम राजू 15 दिवसात पूर्ण करतो. जर दोघे मिळून कामाला लागले तर ते काम किती दिवसात करतील? पहा आता इथे दोन व्यक्ती, एक संदीप आहे, ठीक आहे, आणि एक कोण आहे, राजू आहे. तर संदीपला एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात? संदीपला टोटल 10 दिवस लागतात ते काम पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, याच्यानंतर राजू तेच काम करतो आणि राजूला ते काम पूर्ण करण्यासाठी त्याला 15 दिवस लागतात. ठीक आहे, आता अशा वेळेस जर दोघे मिळून कामाला आलेत एकत्र तर ते किती दिवसात ते काम कंप्लीट करतील हे तुम्हाला इथे काढायचं आहे. जसं की मी अगोदर सांगितलं तुम्हाला काय करायचं आहे, एकाला एक्स माना आणि दुसऱ्याला वाय. तुम्हाला इथे सर्व लिहिण्याची गरज नाही, सरळ सरळ असं मनातच पकडायचं आहे की संदीप एक्स आहे, राजू वाय आहे. ठीक आहे, तर दोघांनी मिळून दोघांनी मिळून काम करण्यास लागणारे दिवस. काय सूत्र काय आपले? एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये एक्स अधिक वाय, एवढंच तुम्हाला इथे करायचं आहे. तर याच्यामध्ये जर किमती टाकल्या, वरती एक्स गुणिला वाय, आता एकाला एक्स माना दुसऱ्याला वाय माना, सरळ सरळ काय करायचं आहे 10 गुणिला 15 करायचं आहे. वरती दोघांच्या दिवसांचा गुणाकार आणि छेदामध्ये त्यांची बेरीज करायची, 10 अधिक 15. वरचा गुणाकार करायचा नाही, त्याला तसंच ठेवा, ते नंतर काही ना काही कॅन्सल होतेच. 10 गुणिला 15 आणि छेदामध्ये 10 अधिक 15 किती होतात? 25 होतात. तर इथे संक्षिप्त रूप आपण इथे देऊ शकतो. 15 आणि 25ला 5ने भाग जातो, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 आणि 5 5 25 होतात. परत 5 आणि 10ला संक्षिप्त रूप देता येते, 5 1 5, 5 2 10 आणि शेवटी कोण उरते 2 आणि 3, तर बेत्रिक 6 होतात. तर उत्तर काय मिळते तुम्हाला 6 दिवस. म्हणजे दोघांनी मिळून काम जर केले एकत्र तर त्यांना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? फक्त 6 दिवस. तर या पद्धतीने तुम्हाला एक क्वेश्चनचा आन्सर काढायचा आहे. अजून एक एक्झाम्पल पाहू. आता सेम क्वेश्चन आहे दुसरा पण. नेहा एक काम 6 दिवसात पूर्ण करते आणि राणी तेच काम 18 दिवसात पूर्ण करते. जर त्या दोघींनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? पहा, नेहा किती दिवसात ते काम पूर्ण करते? नेहा हे एक काम 6 दिवसामध्ये पूर्ण करते. ठीक आहे. तर राणी तेच काम किती दिवसात पूर्ण करते? 18 दिवसामध्ये. ठीक आहे. जर दोघी एकत्र जर आल्या आणि ते काम जर त्यांनी केलं तर अशा वेळेस त्यांना किती दिवस लागतात हे आपल्याला इथे काढायचं आहे. दोघींनी मिळून काम केल्यास लागणारे दिवस बरोबर एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये एक्स अधिक वाय. हे जरी नाही लिहिलं तरी चालेल, फक्त लक्षात ठेवायचं इथे आपण काय करतोय तर. ठीक आहे. तर सरळ सरळ दोघांचा गुणाकार करायचा अंशामध्ये 6 गुणिला 18, 6 गुणिला 18 आणि छेदामध्ये त्यांचीच बेरीज 6 अधिक 18. तर गुणाकार असंच ठेवा, 6 गुणिला 18 आणि 6 आणि 18 किती होतात? इथे होतात 24. तर इथे तुम्ही संक्षिप्त रूप देऊ शकता, 6 आणि 6 1 6 आणि 6 चौक 24. शेवटी इथे किती मिळत आहेत? इथे परत तुम्हाला 2ने संक्षिप्त रूप देता येईल, बेदोनी 4 आणि बेनम 18, म्हणजे शेवटी तुम्हाला 9/2 मिळतात. आणि 9/2 म्हणजेच किती? 4.5.
4.5 दिवस. म्हणजे याचा अर्थ काय, दोघी जर एकत्र आल्या आणि दोघींनी एकत्रितरित्या जर ते काम केलं तर ते 4.5 दिवसांमध्ये म्हणजे 4.5 दिवसामध्ये ते काम पूर्ण करतील. तर अशा पद्धतीने जर या टाईपमध्ये तुम्हाला असे क्वेश्चन जर आलेले असतील, सेम याच पद्धतीने तुम्हाला ते सोडवायचे. तर यानंतरचा चौथा टाईप पाहूया. आता यानंतर पाहूया प्रकार क्रमांक 4. यामध्ये कसे एक्झाम्पल असणार आहेत ते पाहूया अगोदर. तर इथे पहा, दोघांनी मिळून काम केल्यास लागणारे दिवस दिलेले असतील आणि वैयक्तिक एकाने काम केल्यास लागणारे दिवस दिले असतील, तर दुसऱ्याला ते काम करण्यास लागणारे दिवस म्हणजेच काय असणार आहे, एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये एक्स वजा वाय. यामध्ये वाय काय असणार आहे, वाय दोघांना लागणारे दिवस, म्हणजे ते दोघं जे एकत्रितरित्या काम करतात ते काम पूर्ण करण्यासाठी जेवढे दिवस लागतात त्याला वाय म्हटलं आहे. आणि एक्स म्हणजे काय, वैयक्तिक दिवस, म्हणजे एखाद्या व्यक्तीने वैयक्तिकरित्या काम केलेले असेल ते दिवस इथे एक्स म्हणून घ्यायचे. ठीक आहे, म्हणजे यामध्ये काय असणार आहेत, दोन व्यक्ती असतील, त्यामध्ये ते दोघं एकत्रितरित्या काम करतील आणि काही दिवसात ते काम पूर्ण करतात. ठीक आहे, तर ते दिवस तुम्हाला दिलेले असतील आणि त्या दोघांपैकी कुठल्या तरी एकाचे दिवस, म्हणजे तो एकटा ते काम पूर्ण करण्यासाठी त्याला जेवढे दिवस लागतात तेवढे दिवस तुम्हाला इथे दिलेले असतील आणि जो दुसरा राहतो त्याचे दिवस तुम्हाला इथे काढायला सांगितलेले असतील. तर या पद्धतीचा फॉर्म्युला तुम्हाला तिथे वापरायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही वाय काय घ्यायचं, तुम्हाला वाय असणार आहे ते दोघांनी एकत्रितरित्या काम केल्यानंतर ते किती दिवसात काम करतात ते दिवस, आणि एक्स काय असणार आहे वैयक्तिक दिवस, म्हणजेच त्या दोघांपैकी कोण ते काम किती दिवसात कंप्लीट करतंय ते दिवस तुम्हाला इथे दिलेले असतील आणि तुम्हाला दुसऱ्याचे दिवस इथे काढायचे. तर हाच फॉर्म्युला इथे वापरावा लागणार आहे. ठीक आहे, तर पाहूया एक्झाम्पल. पहा प्रश्न क्रमांक 1, सुरेश आणि रमेश दोघे मिळून एक काम 4 दिवसात पूर्ण करतात. तेच काम सुरेश एकटा 12 दिवसात पूर्ण करतो, तर रमेशला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? सेम तसंच क्वेश्चन आहे जसं मी अगोदर म्हटलं तुम्हाला त्या पद्धतीने. ठीक आहे, सुरेश आणि रमेश दोघे मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 4 दिवसामध्ये. पहा, सुरेश आणि रमेश हे दोघं जर एकत्र आले तर ते 4 दिवसामध्ये काम पूर्ण करतात. ठीक आहे, पुढे काय म्हटलंय, तेच काम सुरेश एकटा 12 दिवसात पूर्ण करतो आणि सुरेश ते किती दिवसात पूर्ण करतोय तेच काम सुरेशला 12 दिवस लागतात. तर अशा वेळेस तर रमेशला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील हे तुम्हाला इथे काढायचे आहे. तर रमेशला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? रमेशला ते काम पूर्ण करण्यासाठी करण्यासाठी लागणारे दिवस. तर सूत्र आपल्याला कुठलं वापरायचं तेच एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये काय करणार तुम्ही एक्स वजा वाय करायचे. आता याच्यामध्ये एक्स कोणाला मानायचे आणि वाय कोणाला मानायचे ते पहा अगोदर, ते सर्वात महत्त्वाचं. तर ज्या ठिकाणी दोन्ही व्यक्ती एकत्रितरित्या काम करतायत ते दिवस म्हणजे काय असणार आहेत, वाय असणार आहेत. तर इथे बघा सुरेश आणि रमेश एकत्रितरित्या काम केलंय ते दिवस किती, 4 दिवस, तर त्याला काय म्हणायचं तुम्हाला वाय म्हणायचं आहे. आणि जो एकटा व्यक्ती आहे त्याला जेवढे दिवस लागतात काम करायला त्याला एक्स म्हणायचं आहे. म्हणजे सरळ सरळ जी मोठी संख्या आहे ती एक्स होणार आहे आणि लहान संख्या कुठली होणार आहे, वाय होणार आहे. इथे किमती टाकायच्या तुम्हाला याच्यामध्ये. तर एक्स काय, एक्स 12 आहे, 12 गुणिला वाय किती 4 आणि छेदामध्ये एक्स वजा वाय म्हणजेच 12 वजा 4. तर इथे 12 गुणिला 4 आणि छेदामध्ये बघा 12मधून 4 गेल्यानंतर इथे 8 उरतात. तर इथे संक्षिप्त रूप जाते 4ने, 4 1 4, 4 2 8. परत इथे बघा बे एक बे, बे सखी 12, म्हणजे किती उरतात फक्त 6 दिवस. म्हणजे रमेशला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात, 6 दिवस. तर या पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन सोडवायचे. अजून एक एक्झाम्पल बघू समजण्यासाठी. प्रश्न क्रमांक 2, ए हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतो. जर ए आणि बी दोघांनी मिळून काम केले तर ते काम 8 दिवसात पूर्ण करतात, तर बी एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? सेम तसाच क्वेश्चन आहे, काहीच फरक नाही. पहा इथे ए हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतोय. आता इथे अगोदर एचंच सांगितलेले, एला हे काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात, 12 दिवस लागतात. ठीक आहे, जर ए आणि बी दोघांनी काम केले तर त्यांना 8 दिवस लागतात. ए आणि बीने दोघांनी एकत्र काम केले तर त्यांना 8 दिवस लागतात. तर अशा वेळेस तुम्हाला बी किती दिवसात ते काम करेल हे तुम्हाला इथे काढायचं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला आता एक्स कोणाला म्हणायचं, वाय कोणाला म्हणायचं, सेम तसंच घ्यायचं आहे. जी वैयक्तिक व्यक्ती असेल म्हणजे एकच व्यक्ती असेल तर त्याला सरळ सरळ तुम्हाला एक्स मानायचं आहे आणि जिथे दोन्ही व्यक्तींचे काम असेल एकत्रितरित्या त्याला वाय म्हणायचं आहे. ठीक आहे, तर चला आता इथे आपल्याला बीचे दिवस काढायचे. बीला ते काम पूर्ण करण्यास लागणारे दिवस.
काय आहे ते? एक्स गुणिला वाय आणि छेदामध्ये एक्स वजा वाय. याच्यामध्ये किमती टाकायच्या आहेत. एक्स किती? 12 आहे, 12 गुणिला वाय किती? 8, 12 गुणिला 8 आणि छेदामध्ये 12 वजा 8. याला असंच ठेवा, 12 गुणिला 8 आणि 12मधून 8 गेल्यानंतर इथे उरतात 4. इथे परत संक्षिप्त रूप देता येईल आपल्याला 4ने, 4 1 4, 4 दुनी 8 आणि ते 12 दुनी 24 होतात. 24 दिवस. बी ते काम किती दिवसात कंप्लीट करेल? 24 दिवसामध्ये कंप्लीट करेल. तर अशा पद्धतीने आपण इथे आजच्या व्हिडिओमध्ये दोन प्रकार बघितले. दोन्ही प्रकारामध्ये या पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल सोडवायचे. जवळपास एकच सूत्र वापरले, फक्त पहिल्या प्रकारामध्ये छेदामध्ये तुम्हाला बेरीज करावी लागते, तर दुसऱ्या प्रकारामध्ये तुम्हाला वजाबाकी करावी लागते. दोन्हीमध्ये फरक समजून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एक्झाम्पल सॉल्व करायचे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रकार पाहूया. ठीक आहे, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.